BALASAHEB THORAT आणि दुर्गा तांबे यांची संगमनेरमध्ये भाऊबीज साजरी. राज्यभरात दीपावलीचा उत्साह सुरू आहे आणि आज दिवाळीतील भाऊबीज सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आहे. या पारंपरिक सणात राजकीय नेते मागे नाही. संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात आणि दुर्गा तांबे कुटुंबियांच्या उपस्थितीत भाऊबीज साजरी करण्यात आली. बाळासाहेब थोरात यांनी बहीण दुर्गा तांबे यांच्या निवासस्थानी जाऊन भाऊबीज साजरी केली आहे. आमदार सत्यजित तांबे यांच्या घरी जाऊन बहीण दुर्गा तांबे यांच्याकडून औक्षण करून घेऊन भाऊबीज साजरी केली. संगमनेरमधील या सोहळ्याला थोरात आणि तांबे कुटुंबीय एकत्र आले. भाऊबीज उत्सवाचा आनंद घेतला. यावेळी थोरात यांची कन्या जयश्री थोरात यांनी आमदार सत्यजित तांबे यांच्यासोबत भाऊबीज साजरी केली.
दीपावलीचं सणाचं जे पर्व असतं ते एक आनंद पर्व असतं जीवनामधले, वर्षातलं असतं आणि जीवनातलं सुद्धा असतं आणि म्हणून ते आनंदानंच आपण तो कालखंड आपण साजरा केला पाहिजे या मताचा मी कायम आहे. खूप चांगल्या पद्धतीनं दीपावली यावर्षी इथे या विभागात आमच्या शेतकऱ्यांची आणि सर्व व्यापाऱ्यांची सर्वांची झालेली आहे. एकच की मराठवाडा, विदर्भ आणि अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकरी अतिवृष्टीमुळे जो त्याचं नुकसान झालेलं आहे ते मात्र काळजी लावून जातं. आज भाऊबीज आहे, शेवटचा असा हा एक दिवस आहे जो बंधू आणि भगिनीच्या प्रेमाचं प्रतीक ते असतं आणि बंधुभावाचं प्रतीक असतं. दीपावली सणच बंधुभावाचं प्रतीक सांगणारा आहे. मानवतेचा सण येतो, तेजाचा सण आहे, मानवतेचा आहे, बंधुभावाचा आहे आणि म्हणून हे बंधू आणि भगिनी, बहीण आणि भाऊ याच्यातलं एक नातं असतं जे खूपच खोलवर जिव्हाळ्याचं अंतःकरणातलं नातं असतं, ते सांगणारा अशा प्रकारचा हा सण आहे. आणि त्या निमित्तानं मी इथे आलेलो आहे दुर्गाताईकडं. आज झालेला आहे, कार्यक्रम चालू आहे.
ताईंकडे तुम्ही यावर्षी आला आणि यावर्षीच नेमक्या अनेक वर्षानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील तोंडावर आहेत. पुन्हा एकदा आतापर्यंत तुम्ही दोनदा भेट दिली आहे राजकीय भाऊबीज म्हणून, याही वेळेस पुन्हा एकदा ती संधी देणार का बहिणीला?
नाही, असं आहे की हा विषय आहेच की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे. दुर्गाताईंनी नगराध्यक्ष म्हणून केलेलं काम उल्लेखनीय आहे. कोट्यावधी रुपयाची बक्षिसं शहराला मिळवून देण्याचं काम तिनं केलेलं आहे. जे विकासामध्ये वाटचाल केली ते अत्यंत महत्वाचं आहे. सुंदर शहर, हरित शहर, स्वच्छ शहर ही संकल्पना खूप यशस्वी रीतीनं तिनं राबवलेली आहे. या येत्या निवडणुकीमध्ये काय करायचं हे शेवटी कार्यकर्ते आम्ही सर्वजण चर्चा करू, जनतेचंही मत घेऊ, त्यानंतर ते योग्य निर्णय आम्ही घेतले जातील.
भाई जगताप.
Bureau report, SBN Marathi, Ahilyanagar.